नमस्कार, आपल्या सर्वांचे अगदी मनापासून मी प्रियांका आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. खूप चांगले साधे सोपे उपाय आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी घेऊन आलेली आहे. खूप जण असे असतील की ते बिझनेस करत आहेत, उद्योग, व्यापार, व्यवसाय करत आहेत आणि त्या व्यापारात त्यांना प्रगती मिळत नाही आहे, त्यांची प्रगती होत नाही आहे, त्यांनी यश मिळत नाही. खूप उपाय केले, थकून गेले आहेत, पण काही केल्या तरी त्या दुकानात त्यांची ग्राह ग्राहकांची संख्या जास्त वाढत नाहीये, ग्राहक येतच नाहीयेत आणि ते खूप टेन्शनमध्ये आहेत. तर या संदर्भात तुमचा व्यापार चांगला चालण्यासाठी, तुमची त्यात प्रगती होण्यासाठी, तुम्हाला यश मिळण्यासाठी, पैसा आकर्षित होण्यासाठी खूप छान साधे सोपे उपाय, सहा सात उपाय तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा तुम्हाला ठरणार आहे. यातील एक जरी उपाय तुम्ही मनापासून केला, विश्वास ठेवून केला तर माता लक्ष्मी तुमच्यावर नक्की प्रसन्न होईल आणि तुमच्या व्यापारात एवढी तुम्हाला प्रगती दिसून येईल की तुम्ही स्वतः या व्हिडिओच्या कमेंटमध्ये येऊन सांगाल की ताई, हे उपाय केल्यानंतर मला खूप फरक पडला आहे, माझा बिझनेस खूप छान प्रकारे चालू आहे, मला माझ्याकडे धन आकर्षित होत आहे. तर असे हे साधे सोपे उपाय आहेत, खूप चांगले उपाय आहेत, तुम्ही स्वतः करू शकता, तुम्हाला जास्त काही सामान लागणार नाही. तर काय करायचं ते मी तुम्हाला सांगते, पण त्याआधी मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, तुम्हाला मेहनत करायचीच आहे. मेहनतीबरोबर हे जे साधे सोपे सात्विक उपाय असतात ते केल्यावर काय होतं, आपल्याला एक प्रकारे बॅक सपोर्ट आपल्याला मिळतो आणि आपल्या कामामध्ये आपल्याला यश मिळण्यासाठी त्याचा सपोर्ट मिळा मिळाल्याबद्दल आपल्या आपल्याला नशिबाची साथ सुद्धा मिळते. तर हे जे छोटे उपाय असतात, सात्विक उपाय असतात, ते तुम्हाला सपोर्ट करण्याचा प्रयत्न करतात आणि तुम्हाला त्यामुळे यश मिळतं. तर काही जणांचं असं म्हणणं असेल की हे उपाय केल्यानंतर एका रात्रीत चमत्कार होईल किंवा चोवीस तासाच्या आतमध्ये चमत्कार होईल किंवा जादूची कांडी फिरवल्यासारखं काहीतरी मोठा चमत्कार होईल. तर असं नाहीये, असं समजू नका. हे उपाय नक्की करा. हे उपाय केल्यामुळे तुम्हाला कमीत कमी चाळीस दिवसाच्या आत काहीतरी चांगले फरक दिसून येतील, तुमच्या जीवनात परिवर्तन दिसून येईल, कोणते तरी चांगले बदल दिसून येतील आणि तुमच्या व्यापारात तुम्हाला यश मिळेल. हा उपाय जे आहेत ते साधे सोपे आहेत, पण तुम्ही अगदी मनापासून आणि विश्वासाने हे उपाय करायचे आहेत. तर बघा, हार्डवर्क करा आणि त्याबरोबर हे उपाय सुद्धा करा. उपाय सांगायला मी सुरुवात करते. आता बघा, काही जणांचं असं म्हणणं आहे की त्यांचा व्यापार चालू आहे पण त्यांना प्रॉफिटच होत नाही, काही इन्कमच मिळत नाहीये, प्रगती पूर्णपणे थांबलेली आहे आणि त्यांना रिस्टार्ट करायचं आहे, प्रॉफिट कसं मिळवू शकतो, तर असे त्यांचे अनेक प्रश्न असतात. तर त्या संदर्भात तुम्हाला साधे सोपे उपाय सांगते. सहा सात उपाय, त्यातले एक जरी उपाय तुम्ही मनापासून केला तर तुम्हाला नक्की याचा फायदा दिसून येईल. पहिला उपाय सांगते. पहिला उपाय काय आहे, तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम माहिती आहे. विष्णू सहस्त्रनाम याचा म्हणजे दिवसातून एकदा तरी पाठ करायचा आहे. कधीही करू शकता, केव्हाही, म्हणजे सकाळी, दुपारी, संध्याकाळी, जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करायचा आहे. आता ते शक्य नसेल तर तुम्ही साधा मंत्र सांगते, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा कमीत कमी दिवसातून पाच मिनिटं तरी वेळ काढून जप करायचा आहे. मनातल्या मनात बोला, पाच मिनिटं तुम्ही मोबाईलवर चालू ठेवा, पण तुम्हाला हा मंत्र स्वतः मनामध्ये बोलायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा अत्यंत पवित्र मंत्र आहे. या मंत्रामुळे तुम्हाला धन आकर्षित तुमच्याकडे होईल आणि तुम्हाला तुमच्या व्यापारात चांगले बदल दिसून येतील, प्रॉफिट मिळेल. हा पहिला उपाय. त्याच्यानंतर दुसरा उपाय सांगते. दुसरा उपाय असा आहे, अनेक जणांनी पाहिलं असेल, ऐकलं असेल की जेव्हा आपण रुद्राक्ष धारण करतो, गळ्यामध्ये घालतो, लाल धाग्यामध्ये रुद्राक्ष घातल्यानंतर त्याचे अनेक फायदे आपल्याला मिळतात. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा कोणताही व्यवसाय चालू आहे, व्यापार करता तुम्ही, कोणताही बिझनेस चालू आहे, तर तुम्ही काय करा, तुम्ही तुमचं दुकान असेल तर काय करायचं, चौदामुखी रुद्राक्ष किंवा दहामुखी रुद्राक्ष घेऊन या आणि ते तुम्ही एका लाल कपड्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. त्याचं बंडल तयार करा आणि ते जे रुद्राक्ष आहे ते तुम्ही जिथे दुकानात पैसे ठेवता, तिजोरी आहे, त्या तिजोरीमध्ये ठेवून द्यायचं आहे. आणि ती तिजोरी तुम्हाला गंगाजल शिंपडून त्याच्यावरती म्हणजे साफ करायची आणि त्यानंतर तो लाल कपडा त्याच्यामध्ये ठेवून द्यायचा आहे. तर हा रुद्राक्ष आहे तो अत्यंत पवित्र असतो, आपल्याला त्याचे खूप अनेक फायदे आपल्याला मिळतात. तर हा सेकंड उपाय आहे. त्याच्यानंतर थर्ड उपाय, तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला एक सुपारी घ्यायची आहे आणि सुपारी घेऊन तुम्हाला एक तांब्याचं कॉईन घ्यायचं आहे. पूर्वीच्या काळी तांब्याचं कॉईन मिळायचा. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही तांब्याची एक छोटासा तुकडा जरी घेतला तरी चालेल. सुपारी आणि तो तांब्याचा तुकडा हातामध्ये होल्ड करा आणि तुम्हाला असं चांगलं अफर्मेशन द्यायचं आहे की तुम्हाला बोलायचं की माझा बिझनेस खूप छान चालू आहे, मला माझ्या व्यापारामध्ये खूप प्रगती माझी होत आहे, माझ्याकडे खूप ग्राहक आकर्षित होत आहेत, माझ्या दुकानात ग्राहकांची मोठ्याची मोठी लाईन लागलेली आहे. असं तुम्हाला खूप चांगले, तुम्हाला जे बोलायचं आहे व्यापार संबंधित ते बोलायचं आहे. आणि ते सुपारी कॉईन तांब्याचा कॉईन तुम्हाला रविवारच्या दिवशी लाल कपड्यामध्ये ठेवून त्याचा एक बंडल तयार करून तुम्हाला तिजोरीमध्ये ठेवून द्यायचा आहे. आतापर्यंत मी तुम-, तुम्हाला तीन उपाय सांगितले, सुपारी, त्याच्यानंतर रुद्राक्ष आणि विष्णू सहस्त्रनाम. यातील एक जरी उपाय तुम्ही केला तरीही चालेल. सगळे उपाय करायचे नाही, तुम्ही तुम्हाला जे मनाला योग्य वाटेल त्यातील एक उपाय तुम्ही स्वतः मनापासून विश्वासाने करा. आता मी तुम्हाला चौथा उपाय सांगते. तुम्हाला काय करायचं आहे, महिन्यातून एकदा जेव्हा अमावस्या येते तर कोणत्याही अमावस्येला हा उपाय तुम्ही करायला सुरुवात करा. महिन्यातून एकदा केला तरीही चालेल. तर अमावस्या संपल्यानंतर पहिला शुक्रवार येतो, त्यावेळी शुक्रवारी तुम्हाला सात कवडी घेऊन यायची आहे. सात कवडी कोणत्याही कलरची असू शकते, पिवळी, पांढरी, कोणत्याही कलरची कवडी तुम्ही घ्या. सात कवडीवरती तुम्हाला टिक्का लावायचा आहे. कशाचा, तर चंदन पावडर घ्या, केशर घ्या, त्याचबरोबर थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. आता हे तुम्ही सगळं मिक्स करा आणि त्याच्यामध्ये थोडंसं गंगाजल टाका. गंगाजल नसेल तर तुम्ही गुलाबजल त्यामध्ये टाकला तरी चालेल. आता ते केल्यानंतर, एकत्र केल्यानंतर त्याचा टिक्का तुम्हाला सात कवडीवरती लावायचा आहे. सात कवडीवरती लावल्यानंतर ते कवडी एकत्र करा, महालक्ष्मीचा मंत्र बोला आणि त्यानंतर त्या कवडी तुम्हाला लाल कपड्यामध्ये ठेवायच्या आहेत आणि तिजोरीमध्ये सेम तसंच बंडल तयार करून तिजोरीत ठेवून द्या. हा एक अमावस्या संपल्यानंतर पहिल्या शुक्रवारी उपाय करायचा आहे. आता पुढचा उपाय सांगते. तुम्हाला तुमचा एक बिझनेस चालू आहे, आता तुम्हाला दुसरा दुकान ओपन करायचं आहे, दुसरा काहीतरी बिझनेस चालू करायचा आहे, तर तुम्ही काय करायचं आहे, शनिवारी शनिवारी एक लोखंडी खिळा घ्या किंवा लोखंडी वस्तू घ्या छोटीशी, आणि ती तुम्ही जिथे दुसरी प्रॉपर्टी घेतली आहे किंवा दुकान जिथे चालू केलं आहे त्या दुकानाच्या बाहेरच्या बाजूला मातीमध्ये तो जो खिळा आहे तो खिळा तुम्हाला मातीमध्ये दाबून ठेवायचा आहे. थोडासा खड्डा करा, त्या खड्ड्यामध्ये तो खिळा ठेवा किंवा लोखंडी जी वस्तू घेतली आहे ती त्या खड्ड्यामध्ये टाका आणि मातीवरून दाबून ठेवा. हा सुद्धा एक प्रभावी उपाय आहे. दुसरा बिझनेस तुमचा चांगल्या प्रकारे वाढण्यासाठी, चालण्यासाठी, त्याच-, त्याच्यामध्ये यश मिळण्यासाठी हा जो उपाय आहे तो शनिवारी करायचा आहे. त्याच्यानंतर बघा, महिन्यातून कधीही पौर्णिमा येईल तर त्या पौर्णिमेला तुम्हाला काय करायचं आहे, कापूर थोडंसं घ्यायचं आहे. कापूर घ्या, हा तुम्हाला उपाय एकदाच महिन्यातून करायचा आहे. तर कापूर घ्या, कापूर आणि थोडंसं कुंकू घ्यायचं आहे आणि ते तुम्हाला एकत्र जाळायचं आहे. कुठे, तुमचं जिथे दुकान आहे तिथे त्याचा पूर्ण धूर तुम्ही, अ, दुकानामध्ये दाखवायचा आहे.
पूर्ण धूर दाखवल्यानंतर पूर्ण दुकानामध्ये ते असं स्प्रेड करा आणि त्याच्यानंतर कुंकू आणि कापूरचं जी काही राख उरेल ती तुम्ही एका सफेद कागदवरती ती राख ठेवायची आहे, त्याची पुडी बांधा आणि ती तुम्ही तिजोरीत ठेवून द्या. हा फक्त एकदा महिन्यातून एकदा उपाय करा पौर्णिमेला. आता पुढचा उपाय, गुरुवार आणि शुक्रवारी काय करायचंय तुम्हाला, केशर आणि पाणी घ्यायचं आहे. केशरमध्ये थोडंसं पाणी मिक्स करा. आता तुमच्याकडे केशर नसेल तर तुम्ही हळद घ्या. काय करायचं, दुकानाचं जे मुख्य दरवाजा आहे तिथे तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. कशापासून, केशरपासून. आता केशर नसेल तर हळदीने तुम्ही स्वतः तिथे स्वस्तिक काढा. गंगाजल त्याच्यामध्ये पाणीमध्ये गंगाजल थोडंसं मिक्स करून केशरमध्ये किंवा हळदीमध्ये मिक्स करून तुम्ही तिथे स्वस्तिक काढायचं आहे. हे सुद्धा एक सकारात्मक तुमच्याकडे ऊर्जा खेचली जाईल आणि धन आकर्षित होईल. लक्ष्मी माता तुमच्याकडे तुमच्या दुकानात स्थायी स्वरूपात राहील आणि ती कधीही तुमचं दुकानातून पाऊल बाहेर काढणार नाही. तुमच्याकडे संपत्ती येतच राहील, धन आकर्षित होतच राहील. तर हे छोटे छोटे उपाय आहेत. त्याचबरोबर बघा, तुम्ही अशोकाची पानं किंवा आंब्याच्या झाडाची पानं असतात तर त्या पानांपासून एक तुम्ही तोरण बनवा आणि ते तुमच्या दुकानाच्या मुख्य दरवाजाला लावा किंवा घराच्या मुख्य दरवाजाला ते तोरण लावायचं आहे. यामुळे सुद्धा एक सकारात्मक ऊर्जा तुमच्या दुकानात येईल आणि कोणाची वाईट नजर लागणार नाही. नकारात्मक ऊर्जा बाहेरच्या साईडने जाईल आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह जास्त प्रमाणात तुमच्या तिथे होणार आहे. तर हा सुद्धा खूप साधा सोपा उपाय सांगितलेला आहे. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं, महिन्यातून एकदा तुम्हाला काय करायचं आहे, जेव्हा तुम्ही दुकान बंद करता आणि घरी जायला निघता तर तुम्ही काय करा, महिन्यातून एकदाच हा उपाय करायचा आहे. हातामध्ये पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि तुम्हाला पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायचं आहे की माझं दुकान खूप छान पद्धतीने चालू आहे, माझा बिझनेस खूप छान चालतोय, मला खूप यश मिळत आहे, माझी प्रगती दिवसेंदिवस वाढत चालली आहे, मा माझ्या दुकानात ग्राहकांची संख्या जास्त प्रमाणात वाढत चालली आहे, माझ्यावरती ग्राहक खूप खुश आहेत, माझं दुकानाचं जे काही प्रोडक्ट आहे ते खूप छान प्रकारे सेल होत आहे. असं तुम्हाला खूप छान छान अफर्मेशन द्यायचे आहेत आणि जी काही पिवळी मोहरी तुम्ही हातात घेतली आहे ती तुम्हाला तुमच्या दुकानाच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये टाकून द्यायची आहे. ती टाका आणि जी काही उरली असेल ती त्या दुकानाच्या मुख्य प्रवेशद्वार असेल तिथे दरवाजाच्या इथे टाकून द्यायची आहे. आणि त्याच्या नेक्स्ट डे तुम्हाला काय करायचं, झाडूने ते साफ करायचं नाही, झाडू वापरून ती पिवळी मोहरी साफ करू नका. तर एक साधा स्वच्छ कपडा घ्या आणि त्या कपड्याने ती मोहरी एकत्र करा आणि ती मोहरी तुमच्या दुकानाच्या बाहेर एखादं झाड असेल तर झाडाच्या मुळामध्ये ते फेकून द्यायचं आहे.
अशा प्रकारे हा सुद्धा खूप साधा सोपा उपाय आहे. हा सुद्धा तुम्ही महिन्यातून एकदा केला तरीही चालेल, फक्त एकदा करायचा आहे. त्याच्यानंतर अजून एक उपाय सांगते. तुम्हाला काय करायचं आहे, शुक्रवारी हा तुम्हाला महिन्यातून एकदाच उपाय करायचा आहे. अकरा गोमती चक्र घेऊन या, हातामध्ये लेफ्ट हँडमध्ये ते अकरा गोमती चक्र ठेवायचे आहेत आणि तुम्हाला मनामध्ये श्रीम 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 असं तुम्हाला एकशे आठ वेळा एकशे आठ वेळा तुम्हाला मंत्र हा बोलायचा आहे. महालक्ष्मीचा मंत्र आहे श्रीम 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 श्रीम, एकशे आठ वेळा बोलायचे. जर तुम्हाला शक्य नसेल एकशे आठ वेळा तुम्ही काउंट नाही, म्हणजे काउंट तर करूच नाही, मी तुम्हाला सांगते पाच मिनिटं, पाच मिनिटं लावा, एकशे मिनिट एकशे आठ वेळा पाच मिनिटात होऊन जाईल. पाच मिनिटं तुम्ही श्रीम श्रीम हा मंत्र बोलायचा आहे मनातल्या मनात, आणि मनात सुद्धा बोलायचं आहे की माझा व्यापार खूप छान पद्धतीने चालू आहे, मला यश मिळत आहे, माझा व्यापारामधील जे काही प्रोडक्ट आहे ते लोकांना खूप आवडत आहे, असं तुम्हाला बोलायचं आहे दुकानाच्या संदर्भात. आणि ग्राहकांची संख्या सुद्धा वाढत आहे असं पॉझिटिव्ह बोलता बोलता तुम्हाला ते एकशे आठ वेळा पाच मिनिटं श्रीम हा मंत्र त्या गोमती चक्र हातात हँड हातामध्ये होल्ड करून बोलायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही ते लाल कपड्यामध्ये ठेवून द्यायचं आहे आणि आपल्या तिजोरीमध्ये जिथे पैसे ठेवता तिथे ठेवून द्यायचं आहे. हे जे मी उपाय सांगितले आहे सहा सात उपाय, ते तुम्ही सगळे करू नका, त्यातले एक दोन जरी उपाय तुम्ही केले, कंटिन्यू केले आणि तुम्हाला एवढा तुमच्या व्यापारात तुमच्या दुकानामध्ये एवढा फरक दिसून येईल की तुम्ही स्वतः या कमेंटमध्ये येऊन सांगाल, या व्हिडिओच्या कमेंटमध्ये की ताई खरंच हे आम्ही उपाय अगदी मनापासून केले आणि याचा खूप छान असा फायदा झाला. तर उपाय साधे सोपे आहे, तुम्हाला घ तुम्हाला स्वतः म्हणजे विश्वासाने हे उपाय करायचे आहेत. कोणतीही गोष्ट जेव्हा तुम्ही विश्वास ठेवून, देवावरती विश्वास ठेवून जेव्हा करताना तुम्हाला देव आणि तुमचं नशीब सुद्धा साथ देतो. तुमचं कर्म चांगलं ठेवा, कोणाबद्दलही वाईट विचार करू नका, व्यापार चांगलाच चालेल, तुम्हाला यश नक्की मिळेल, तुमच्या व्यापारात भरभराट येईल, धन आकर्षित होईल, पैसा तुमच्याकडे खेचला जाईल सगळ्या मार्गाने. तर हे साधे सोपे उपाय आहेत, मी तुम्हाला अगदी साध्या सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की या व्हिडिओला एक लाईक करा. आपल्या या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी तुमचे जे काही प्रश्न असतील, काही कशावरती तुम्हाला उपाय पाहिजे असतील तर मला कमेंटमध्ये सांगा, मी नक्की त्यावरती उपाय सांगण्याचा प्रयत्न करेन. तर भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.